आता हा बुंदा आहे ना, हा खूप मोठा आहे बघा. म्हणजे मी बऱ्याच बागात फिरलो तर खोडवा जो असतो का त्याचा बुंदा खूप छोटा राहतो आहे आणि त्याची उंची वाढते. तर तुम्ही उंची जास्त वाढून दिली नाही आणि बुंदा मोठा आहे, याचा अर्थ चांगली गोष्ट आहे. हे तुम्ही कसं साध्य केलं?
ह्याच्यामध्ये कसं आहे, खोडव्यामध्ये मेन तुम्ही खोडव्याला जास्त जर नायट्रोजन दिला तर उंची फास्ट वाढते आणि उंची वाढली की साहजिक आहे की बुंदा लहान राहणार, असं निमुळतं होत जातं ते. त्यामुळं बेसळ डोस टाकताना त्यात युरिया अजिबात टाकायचा नाही. पहिली गोष्ट, युरिया टाकायचाच नाही. लोक प्रमाण वाढवण्यासाठी किंवा 400 ग्रॅमने टाकायचा आहे, 500 ग्रॅमने टाकायचा आहे, मग वरचं वाढवण्यासाठी टाका युरियाची 2 पोती, 3 पोती, 4 पोती असं करतात. लागल हळूहळू भेसळ काय होतंय, पण तसं नाही. खोडवा इतका सेन्सिटिव्ह आहे खतांना, त्याच्यामुळे इतक्या पसरलेले असतात की ती भेसळ अजिबात वाया जाऊ देत नाही. तुम्ही त्याच्यात जर युरिया टाकला तर ते सनसन सनसन होतं, युरिया इंजेक्शन सारखं काम करतोय. युरिया टाकण्याऐवजी तुम्ही एखादं पोतं फक्त अमोनियम सल्फेटचं टाका एकरी, ते पण जास्त नका अजिबात घेऊ, त्यानं आपोआप तुमचा हाईट मेंटेन राहील. त्याच्यामुळं नंतर वाऱ्यानं वगैरे किंवा वजनानं खोडव्याचे घड पण हेवी असते जास्त वजनानं, ती पडत नाही. जास्त उंची वाढली तर पडझड जास्त होते. मग उंची कंट्रोलमध्ये राहण्यासाठी मी युरिया अजिबात घेतला नाही ह्या बेसळमध्ये. अमोनियम सल्फेट फक्त एक पोतं घेतलं होतं प्रत्येक एकराला, असं केलं होतं. त्याच्यामुळं बुंदा आपोआपच वाढला आणि हाईटला कंट्रोल झाला. बाकी नायट्रोजन कंट्रोल केल्यामुळं आणि बॅगा आता मी फक्त 13-0-45, 12-61 2-2 सोडून झाले त्याला. मागच्या एक 15 दिवस, एक 15-20 दिवसांपासून चालू केलेत सोडायला. एवढ्या 4 बॅगांवरतीच 3 महिने झाले. आता 4 बॅगांवरती ह्याची एवढी उंची वगैरे चांगली झाली आहे. साधारणतः एक महिन्यानंतर आता ह्याची येण चालू होईल अशी अपेक्षा आहे, कारण तेवढी झाडं झालेली आहेत बरोबर. त्याच्यामुळे हे मेन युरिया जो आहे तो केळीला दिलाच नाही पाहिजे एकतर, आणि खोड्याला तर अजिबातच नाही. स्पष्ट सुरुवातीला तुम्ही देऊ शकता सुरुवातीच्या महिन्या 2 महिन्यापर्यंत, पण खोड्याला तर अजिबातच द्यायचा नाही, कारण एकदा जर ती पळायला लागलं तर परत कंट्रोलमध्ये येत नाही. त्यामुळे युरिया द्यायचा नाही. अमोनियम सल्फेट पण तुम्ही गरजेनुसार द्या किंवा नकाच देऊ. बाकी जे तुमचे आहेत 10-26-26, 18-46 किंवा 11-52 ह्याच्यामधून नायट्रोजन कंटेंट जातोच, त्यामुळे नायट्रोजनची कमी अजिबात पडत नाही खोडव्याला शक्यतो. त्यामुळे युरिया नाही दिला की बरोबर तुमचा खोडवा सुरूसारखी बाग हाईटला पण राहते आणि बुंदे पण राहते, हा फायदा आहे.
Thank you.